महाड एमआयडीसी मधून एकोणनव्वद कोटी रुपयांचं केटामाईन जप्त करण्याची बातमी समोर आली आहे. पोलीस, एल सी बी आणि नार्कोटिक्स विभागाने या प्रकरणी कारवाई केली असून बंद कारखान्याच्या आवारात उत्पादन केलं जात होतं. या प्रकरणामध्ये चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. महाड एमआयडीसी मधील एका बंद कारखान्याच्या आवारात खुलेआम सुरू असलेला केटामाईन हा अंमली पदार्थ तयार करणारा अड्डा एमआयडीसी पोलीस आणि अंमली पदार्थ विरोधी नार्कोटिक्स विभाग यांनी संयुक्त कारवाई करत उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईमध्ये एकोणनव्वद कोटी रुपयांचे पावडर आणि द्रव स्वरूपातील केटामाईन जप्त करण्यात आले आहे आणि या प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून तिघांना ताब्यात घेण्यात आला आहे. या गुन्ह्याबाबत अनेकांची चौकशी सुरू असून पुरावे मिळाले तर याबाबत अनेक बडे धेंडे अडकण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. तर दोन महिन्यांपासून या कारखान्याच्या आवारात हा उद्योग सुरू होता. महाड औद्योगिक वसाहतीमधील जिते या गावाच्या हद्दीतील ई सव्वीस तीन या क्रमांकाच्या प्लॉटमध्ये रोहन केमिकल्स हा कारखाना आहे आणि हा गेल्या अनेक महिन्यांपासून कारखाना बंद पडला आहे. तर दोन महिन्यांपासून या कारखान्याच्या आवारातील मोकळ्या जागेत केटामाईन या अंमली पदार्थाचं उत्पादन बेकायदेशीररित्या घेतले जात असल्याची गुप्त माहिती एम आय डी सी पोलिसांकडून मिळाली होती. तर एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक जीवन माने आणि त्यांचं पथक तसंच अंमली पदार्थ विरोधी पथक मुंबई आणि रायगड पोलीस दलाची स्थानिक गुन्हे शाखा, महाड शहर आणि पोलादपूर पोलीस ठाण्याची मदत घेत तेवीस जुलै रोजी या कारखान्यावरती रात्री छापा टाकण्यात आला आहे. त्यावेळेस चौतीस किलो पावडर स्वरूपातील आणि तेरा किलो द्रव स्वरूपातील असा एकूण सत्तेचाळीस किलो केटामाईन साठा आढळून आला आहे. त्याची बाजारभावानुसार किंमत अठ्ठ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार रुपये इतकी आहे. आणि या प्रकरणी मच्छिंद्र भोसले, सुशांत पाटील, शुभम सुतार त्यासोबतच रोहन प्रभाकर गवस यांच्या विरोधात एन डी पी एस ॲक्टचे कलम आठ सी, बावीस सी, पंचवीस सत्तावीस ए तसंच एकोणतीस बेचाळीस आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि यापैकी तिघांना अटक करण्यात आली असून रायगडच्या पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि माणगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
त्याबद्दल माहिती मिळाली होती. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी दोन महिन्यापूर्वी सदरचे अंमली पदार्थ बनवून एक ठिकाणी ठेवले असल्याबाबत सांगितलं होतं. सदरचं ठिकाण पंचनाम्याद्वारे कारवाई करून आम्ही त्या ठिकाणावरून अंमली पदार्थ जप्त केलेले आहेत. याची किंमत अठ्ठ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख रुपये एवढी आहे. त्या कारवाईमध्ये तीन आरोपी ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्याची कामे अटक केलेली आहे. ज्या ठिकाणी हे सगळं बनवलं ती Rohan chemical private limited company, याचा जो मालक आहे रोहन नावाचा, तर तो सध्या गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपी आहे. आम्ही त्याचा शोध घेण्यासाठी पथके पाठवलेली आहे.
सदरबाबत आमचा तपास सुरू आहे. आज आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करून त्यांची पोलीस कोठडी घेऊन आम्ही सदरचे धागेदोरे पाळेमुळे खोदून काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.